नंतर तो कशावर आला? शुद्धीवर येऊन ना त्यांनी काय केलं? बंडखोरी केली आपल्या वडिलांच्या विरोधात, त्यांची आज्ञा मानली नाही, त्यांच्यापासून दूर गेला, भविष्याचा विचार केला नाही. आणि मग काय झालं? दुष्काळ पडला आणि त्याच्या रिबेलियनची किंमत त्याला मोजावी लागली की जनावरांचं अन्न त्याला खावं लागलं ना, डुकरांचं अन्न खाऊन त्याला दिवस काढावे लागले. इतकी वाईट त्याची परिस्थिती आली त्या ठिकाणी. परंतु हे सगळं करत असताना देवाचं वचन त्या ठिकाणी सांगतं की तो शुद्धीवर आला. शुद्धीवर आला म्हणजे तो बेशुद्ध झाला होता का? तो बेशुद्ध झाला नव्हता ना. शुद्धीवर आलाचा दुसरा अर्थ किंवा दुसरा मराठी शब्द आपण जर घ्यायचं म्हटलं तर भानावर आला ना. आपल्याला एखाद्या गोष्टीचं भान होणं, Realisation, हॅपी Realisation आपण म्हणतो ना, एखाद्या गोष्टीची जाणीव होणं, भान होणं खूप गरजेचं आहे. आणि एखादी जर आपण चूक करतो आणि जर त्या गोष्टीची आपल्याला जाणीवच नाही, आपल्याला भानच नाही, तर त्या गोष्टीचा आपण पश्चाताप करू शकत नाही. तर आपल्या नेबरला सांगा की भानावर या ना. आज आपल्याला भानावर यायची गरज आहे, शुद्धीवर यायची गरज आहे. आज जर आपण चुकत आहोत ना, आपल्या पित्यापासून जर आपण दूर जात आहोत, तर आज आपल्याला भानावर येण्याची गरज आहे. भानावर आल्यावर काय केलं त्यांनी? भानावर आला ना तो, भानावर आल्यावर त्याला कुणाची आठवण झाली? वडिलांची आठवण झाली ना. आपण ज्यावेळेस संकटात येतो त्यावेळेस सर्वात पहिला आपल्याला कुणाची आठवण येते? आपले जे सर्वात जवळचे लोक असतात ना, आपल्या आई वडिलांपेक्षा आपल्या जवळच्या ह्या जगामध्ये पृथ्वीवर तर कोणी नाही असू शकत ना, तर आपल्या आई वडिलांची आपल्याला आठवण येते ना. त्याला कुणाची आठवण आली? आपल्या बापाच्या घराची आठवण आली. त्याला ते Realisation झालं, तो भानावरती आला. आणि ज्यावेळेस तो भानावरती आला त्यावेळेस काय झालं? त्याला त्याचं अंतःकरण त्या प्रायश्चित्ताने भरलं आणि त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली आणि त्याने काय केला? निर्णय घेतला ना. तर आज पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला भानावर येण्याची गरज आहे ना, ती जाणीव होण्याची आपल्याला गरज आहे. जाणीव झाल्यावरती तो पश्चाताप आपोआप आपल्यामध्ये येईल आणि तो पश्चाताप झाल्यावरती आपल्याला काय करायचं आहे? निर्णय घ्यायचा आहे. आणि केवळ निर्णय घेऊन तिथेच थांबायचं नाहीये. तर त्यांनी काय केलं? मग तो उठून आपल्या बापाकडे गेला ना. त्यांनी क्रिया केली. त्यांनी केवळ त्याला जाणीव झाल्यावर, भानावरती आल्यावर पश्चाताप करून निर्णय घेऊन तिथेच बसला नाही, परंतु त्यांनी काय केली? क्रिया केली आणि तो उठून त्याच्या बापाकडे गेला. त्या उधळ्या पुत्राने काय केलं? भानावरती आल्यावर उठून बापाकडे गेला ना. तो परत आला त्या बापाकडे, जो वाट पाहत होता तो परत आला. आपल्या नेबरला सांगा की "Return back, Daddy is waiting." परत या, तुमचा वडील तुमची वाट पाहत आहे. Return back, your daddy is waiting. आपल्याला जाणीव होण्याची, पश्चाताप करण्याची, मग निर्णय घेण्याची, त्याच्यानंतर उठून परत येण्याची आज गरज आहे.